आमदार गोगावलेंची सुकन्या सौ कोमल यांनी सांगितलेला वडिलांचा एक भावनिक किस्सा. महाड तालुक्यातील दिवेकरवाडी येथे राधाकृष्ण मंदिरातील महायज्ञ सोहळ्याच्या निमित्तानं महाड विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार भरतशेठ गोगावले हे व्यस्त कार्यक्रमामुळे उपस्थित राहू न शकल्यानं त्यांची सुकन्या सौ कोमल या कार्यक्रमासाठी प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित होत्या. त्यावेळी उपस्थितांशी संवाद साधताना त्यांनी आपले वडील अर्थातच आमदार गोगावले यांचा एक भावनिक किस्सा सांगितलाय.
एक प्रसंग सांगा असं वाटतो की दिवसाचे चोवीस तासामधले फक्त अठरा तास आमदार साहेब काम करतात आणि त्यातले तीन तास झोपतात. अर्धा तास पण घरातल्या कुटुंबांना देऊ शकत नाही ते. कधी कधी आमची भांडणं होतात की आम्हाला तरी कधीतरी वेळ द्या. एखाद्या मुलीला आणि वडिलांना जर संवाद सांगायचा असेल, हा फोन ठेवला की तो फोन, तो फोन ठेवला की तो फोन, त्या गडबडीत पण कळत नाही त्यांना की आपण काय बोललो गेलो होतो. नंतर विचार करणार दोन मिनटं शांत झाल्यावरती की तू काय बोलली होती, काय काम होतं. दोन हजार एकवीसला पप्पांचं ऑपरेशन झालं पायाचं. गणपतीमध्ये त्यांना लागल्यामुळे पायाचं ऑपरेशन झालं आणि डायबिटीज होती, शुगर, त्याच्यामुळे ते गँगरीन पकडत गेलं, ती जखम वाढत गेली पायाची. त्यांच्या लेफ्ट साईडचं पूर्ण पायाचं ऑपरेशन झालं, तीन वेळा ऑपरेशन झालं. पण जेव्हा दोनदा ऑपरेशन करण्याची वेळ आली तेव्हा ते डॉक्टर विचार करायला लागले. ऑपरेशन झालं, त्यांना भुलीचं इंजेक्शन दिलं गेलं होतं. त्या भुलीच्या इंजेक्शनामध्ये अर्धा तास ते फक्त शांत पडून राहिले होते. तीन तास ऑपरेशन चाललं आणि बाकीचे अडीच तास ते डॉक्टरांसोबत बोलत होते. म्हणजे मतदारसंघातली लोकांचं कार्य काम कसं केलं जातं ते डॉ डॉक्टरशी बोलत होते. रिकव्हरी रूममध्ये आल्याच्या नंतर डॉक्टरांना म्हटलं की हे आत्ता झोपतील, ते झोपले नाही, बघतच होते. बाहेर आणलं, स्पेशल वॉर्डमध्ये त्यांना शिफ्ट केलं. वॉर्डमध्ये शिफ्ट केल्याच्या नंतर मला बोलले पहिला टी व्ही लाव. टी व्ही लावला, मॅचेस बघितला, न्यूज बघितली, म्हटलं थोडा वेळ झोपतील, ते पण झोपले नाही. त्याच्यानंतर शेवटी डॉक्टरांना फोन केला. भूल जसजशी उतरत गेली तसतसं केलेलं ऑपरेशन ते दुखायला लागलं. दुखायला लागल्याच्या नंतर डॉक्टरांना फोन केला की डॉक्टर असा असा त्रास होतोय तर काय करणार. डॉक्टर आले चेकअपला, डॉक्टर बोलायला लागले ह्या माणसाकडे अशी काय शक्ती आहे की हा माणूस झोपतच नाही. तर डॉक्टरांना उलट ते बोलतायत की मी माझ्या लोकांना आणि माझ्या घराच्या बाहेरच्या चपलीचा ढीग बघत नाही ना तोपर्यंत मला झोप लागत नाही. आणि एकमेव आपल्या आमदारांना की खिशातला हात जोपर्यंत खिसा खाली होत नाही आणि जोपर्यंत बाहेर पडत नाही ना तोपर्यंत त्याला चैन पडत नाही. आणि शेवटी डॉक्टर रात्री दीड वाजता बोलले की माझ्याकडे आता ह्यांनी एकच पर्याय ठेवले, ह्यांना थोडीशी दारू द्यावी लागणार. तर डॉक्टरांना बोलतात की अजूनपर्यंत आम्ही कधी त्या व्यसनाला हात लावला नाही, कधी सुपारी खाल्ली नाही, तर आता ही वेळ आली तरी मी ती दारू पिणार नाही. तर डॉक्टरने शेवटी त्यांना झोपेची गोळी दिली, एक गोळी दिली. एका गोळीवरती त्या माणसाने अर्धा तास फक्त झोपले, अर्धा तास झोपले आणि परत उठले. मी म्हटलं तुम्ही असे बेचैन का होताय? तर बोलले की जोपर्यंत मी माणसं बघत नाही ना लोक बघत नाही आणि मोठ्या हॉस्पिटलमध्ये असल्यामुळे त्यांना लोकांना जास्त बघता येत नव्हतं आणि कोरोनाचा पिरियड होता तेव्हा. शेवटी डॉक्टर वैतागले. आठव्या दिवशी त्यांना डिस्चार्ज दिला आणि बोलले, मला घरी घेऊन जा, ह्यांना त्यांच्या लोकांमध्ये बसू द्या, कितीसा फरक पडतो, किती रिकवर होत आहेत ते आपण बघूया. हॉस्पिटलमधून सोडल्याच्या नंतर आम्ही घरी नाही का हॉटेलमध्ये थांबलो. थांबल्याच्या नंतर जसजशी लोक बघायला येत गेली त्यांच्या पायाची जखम बरी होत गेली. म्हणजे ते टॉनिक जे त्यांना लागलं गेलं, काय काय मंत्र्यांना काय काय आमदारांना एलर्जी होते, लोकांची एलर्जी होते. दहा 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 अकरा अकरा वाजेपर्यंत उठणारी लोक. पण भरतशेठ एकमेव असा आमदार आहे ना की सकाळी पाच वाजता येऊ दे घरी, चार वाजता येऊ दे, सकाळी सात वाजता लोकांच्या जनतेसाठी हजर असणारा एकमेव आमदार.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.